नमस्कार मित्रांनो, ज्या ज्यावेळी आज खरोखरच महाराष्ट्राची जोडी चिक्या आणि बकासूर जेव्हा जेव्हा पळत तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय आणि मोहित शेठच्या वाढदिवसानिमित्त आज दोघांनी बी खरोखर भेट दिली. मोहित शेठ, सांग, काय सांगशील, एवढं मोठं गिफ्ट भेटलंय?
नाही, आनंद वाटतो. गेल्या वर्षी ठरवलं होतं, पुढल्या वर्षी बड्डेच्या दिवशी एक नंबर करायचा म्हणजे करायचा, काही बी करू.
मोहित शेठ जेव्हा जेव्हा गाडी पाहिल्या तेव्हा तेव्हा एक नंबर केला, इतिहास रचलाय की रेकॉर्ड झालाय.
नाही, गाडी जेव्हा जेव्हा पडली तेव्हा तेव्हा एक नंबर झालाय. पण आमचे मित्र असतील, भाऊ नाही का, राहुल गोरे, मोन्या जगदाळे यांनी मिळून नियोजन केलं होतं. मला नियोजन पण माहित नव्हतं आणि यांना मोन्याने सांगितलं होतं आप्पाला की मोहिलचा बड्डे आणि चांगलं नियोजन करायचं आहे आपल्याला, आणि त्यांनी नियोजन करून आज मला बड्डेचं गिफ्ट दिलं. खूप आनंद वाटला.
का तर जे कुणाला माहित नव्हतं, काल रात्री पत्र होता, सर्वांनी म्हटलं की वेगळा पेहरा आहे, पण जेव्हा मैदानाला तरी काय जोपर्यंत जोट्यात बैल आला ना तोपर्यंत कळलं नव्हतं की पेहरा कोणता आहे. जेव्हा जोट्यात बैला सगळ्यांच्या काय बनवलं ही गाडी पुन्हा एकदा झोपली आहे. काय सांगशील, सकाळी चिक्क्यावर नियोजन झालं होतं?
नाही, मला माझ्या बैलावरती, माझ्या बकासूरवरती इतका विश्वास आहे की मला माहिती आहे, ज्या दिवशी जिथं जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट तो मला देणार म्हणजे देणार. एकदा ती मनात आली ना, त्याला सांगायची गरज लागत नाही. फक्त मनात आली की तो पूर्ण करतो.
का तर आता रक्षाबंधन बी झाले आणि आज तुमचा बर्थडे पण आहे आणि खरोखर किती मोठं म्हणजे आज रेकॉर्ड झाला असेल, सहाव्या वेळेस एक नंबरचा मानकरी झाला.
नाही, गाडी जेव्हा जेव्हा पडली तेव्हा तेव्हा एक नंबर केला गाडीचा. मग आता कसं जुन्या काळात जेव्हा नाही का एखादी जोडी फुटत नव्हती, ती गाडी कधी मार खात नव्हती, अशी गाडी आहे चिक्या आणि बकासूर. जेव्हा पळते तेव्हा एक नंबर करते, गुलालात नाही राहत नसती तरी डायरेक्ट एक नंबर करून दाखवते.
पण आजचा आनंद सांगशील, उद्या 13 तारीख आहे, उद्या तुमचा बर्थडे, कसं नियोजन असणार आहे आज?
नाही, सांगितलं ना, ज्या दिवशी मनात येते ना गोष्ट त्या दिवशी तो वाघ माझा पूर्ण करून दाखवतो. त्याला सांगायची गरज नाही लागत. ते एक काळजाचा तुकडा आहे आणि त्याला काळजाच्या तुकड्यापेक्षा जास्तच आपल्याला आहे.
मग अशी बर्थडे सेलिब्रेशन करताना काय सांगितलेलं बकासूरला?
नाही, बकासूरला सांगायची गरजच लागत नाही. फक्त मनात जी गोष्ट येईन ती गोष्ट ऑटोमॅटिक पूर्ण होते.
का जेव्हा तुमचा बर्थडे चालला होता का तर वेगळीच नजर आपल्या बकासूरनं दाखवली होती. का तर जो मोशन होता बकासूरचा, खरोखर तुमच्याकडे आणि बकासूरचं लक्ष होतं की आज माझ्या बर्थडे पण मला त्याला मोठं गिफ्ट जातं. पण जेव्हा तो एकदम शांत, जेव्हा चलपण करतो, पण जेव्हा मैदान एकदम शांत आला, पण जेव्हा जी कालनं खाली गाडी सुटली, पण हाय स्टॉप नॉन स्टॉप गाडी आज सगळ्यात लांब गाडी गेली होती. काय सांगशील, काय झीट होती आज देवाला?
नाही, आज सांगितलं ना, त्याचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. ते नातं आहे सांगता पण येणार नाही असं नातं आहे. त्यामुळे ती लय वेगळी गोष्ट आहे. ते आतापर्यंत महाराष्ट्रात कुणालाच कळू शकत नाही, कारण का बकासूर आणि मोहिल ही लय वेगळी गोष्ट आहे.
खरोखर मित्रांनो, आज ही बकासूरचा अश्रू डोळ्यात म्हणजे आज मोहित शेठ खरोखर म्हणजे एवढं प्रेम आणि खरोखर म्हणजे एकानंदी एवढं प्रेम म्हणजे आज देवच देवाच्या रूपात आज मोहित शेठला आज बर्थडे दिवस म्हणजे त्याला कळतंय की आज आज माझ्या घरातला एक बर्थडे, त्याला मला गिफ्ट दिलं पाहिजे, त्याला नाराज नाही केलं पाहिजे. आणि खरोखर ती इतिहास घडला की काय सांगशील चिक्याबद्दल, कसं सकाळी नियोजन वेगळं
नाही, ठीक आहे, बैल चांगलाच पळतो एक नाही का तो पण एक चांगला नंदी आहे. सगळ्याच नंदी चांगले, आपण कधी कुठल्या नंदीला वाईट ठरवत नाही, पण ज्या गोष्ट जेव्हा जी गोष्ट मला पाहिजे असते तेव्हा माझा बकासुर ती गोष्ट मला देतो, याचाच मला खूप आनंद आहे.
उद्या बर्थडे का तर उद्या तुम्हाला हजारो कॉल येणार आहेत. उद्या तुमचा मोबाईल चालू असणार आहे का बंद असणार आहे सांगा.
नाही, मोबाईल चालू असणार आहे. जेवढे कॉल उचलता येईल तेवढे कॉल उचलणार, जेवढ्यांना रिप्लाय देता येईल तेवढ्यांना देणार. काही लोकांना जर रिप्लाय कॉल भेटले नाही तर नाराज होऊ नका, कारण का आता किती कॉल येणार आहे तुम्हाला पण माहिती आहे. अखंड महाराष्ट्रातून कोणी नाराज नका हो, त्याच्याबद्दल मी आधी सॉरी बोलतो तुम्हाला.
दादा, काय म्हणशील आज खरोखर म्हणजे सोन्या 50-50ला पण एक नंबर केला होता आणि तुम्ही सकाळ धरून मैदानात आहे आल्यापासून मी बघतोय की काय सांगशील आजचा आनंद?
हा, म्हणे.
काय नाही, बर्थडे होता भावाचा, त्यामुळे गेल्या मैदान पण नियोजन केलं होतं आपण आणि आपण मैदान आपण मामाने आणि मी नियोजन केलं होतं, तर ते नियोजन आज सक्सेस झालं. मोन्यानं सांगितलं मला फोन करून, माझ्या लक्षात नव्हतं की मोहिलचा बर्थडे. मोन्याने एक 5 दिवसापूर्वी सांगितलं की बर्थडे आहे भावाचा, नियोजन चांगलं करावं लागते. त्यानंतर सगळी सूत्र आणली आणि आज बर्थडेचं गिफ्ट मिळालं.
मोन्या भाई, खरोखर तुम्ही काळजाचा तुकडा आहे का तर जवळ जवळ खरोखर तुम्ही आता 3-4 मैदान नव्हता तरी मोहिलला सर्वांनी सहकार्य करतो, मोहिलला समजून घेतलं. जी मोहिलची फॅन फॉलो तर आम्ही आहे, सगळं रक्ताचं नातं आहे आपलं सर्वांचं. काय सांगशील आजचं गिफ्ट मोन्या दादा?
काय, बैल कधी नाराज करत नाही आणि त्याला पण बर्थडे गिफ्ट दिला आत्ता आणि माझ्या बी बर्थडेच्या दुसऱ्या दिवशी बैलाने एक नंबर करून दाखवला.
म्हणजे खरोखर म्हणजे सर्वच आपल्या नंदीचा ज्याचा म्हणजे जो जीवस आहे तो समजून घेतोय की काय त्याला सूचना वेगळी असते का का सांगून सांगता बाबा आज आपल्याला म्हणजे त्या सांगायची गरजच नाही थोडक्यात.
हो. सांगायचं नाही काय.
हा, काय सांगशील खरोखर आज जातो की आज मोहिल दादा आज खरोखर म्हणजे तुम्ही एकटे येत असा किंवा चार असता, कसं नियोजन असतंय, कसं प्रेक्षक आता हँडल करता?
नाही, आमची एक 40-50 पोरांची टीम आहे, पण प्रत्येक मैदानावर सगळे पोरं येत नाही. ह्या मैदानावर एक 10-12 जण, दुसऱ्या मैदानावर एक 10-12 जण, असे प्रत्येक मैदानावर पोरं बदलून असतात. त्यामुळं काय सगळ्यांना काम असतात थोडीशी, वैभव मामा असतील कोण असतील, त्या कामामुळं काही गोष्टी काही मैदानाला यायला जमत नाही. त्यामुळं आज चार जण, उद्या चार जण, असं आमची वेगवेगळी टीम असते. सावकार ग्रुप मुळशी लय मोठा आहे.
मोहिल शेठ, जेव्हा तुम्ही सुट्टी करताय सा खरोखर सुट्टी करताना एवढं क्षण म्हणजे एवढं तुम्ही शांत म्हणजे कसं तिथं क्षण असतं की एवढ्या सेकंदात म्हणजे किती नजर करणार त्या?
नाही, त्याच्या येसनीला हात असतो, झेंडा पडला की तो बैल ऑटोमॅटिक हातातून निघून जातो.
आणि झेंड्याकडे पण लक्ष असतं.
झेंड्या बैलाचं लक्ष असतं, फक्त बैलाला येसनीला हात असतो आणि बैल झेंडा पडला की डायरेक्ट हलतो हातातून ऑटोमॅटिक.
खरोखर मोहिल दादा आज दोन शब्द बोलले आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि खरोखरच आज टाइम काढून आज म्हणजे प्रेक्षक एवढं की आज तुम्हाला आज संध्यापासून झोपच नाही का तर उद्या तुमचा बर्थडे, एवढं फॅन बॉल आहे 14 देशात तुमचं फॅन बॉल अखंड देशातनं तुम्हाला कॉल उद्या येणार आहेत.
नाही.
जेवढं कॉल होते तेवढं तुम्ही रिसिव्ह करा का तर
जेवढे कॉल रिसिव्ह करता येईल तेवढे 100% करणार आणि ज्यांचे नाही होतील त्यांना सॉरी आणि धन्यवाद तुमच्याबद्दल.
चालतंय, ओके दादा, शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.